आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी सांगलीत दलित महासंघाच्या वतीनं तिरडी मोर्चा काढण्यात आला. सदरचा तिरडी मोर्चा काढण्यास पोलिसांनी मज्जाव केल्यानं आंदोलक आणि पोलिसात यावेळी जोरदार झटापट झाली. यावेळी जोरदार निदर्शने करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता. अमित शहा यांना तातडीनं मंत्रिपदावरून मुक्त करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करत तातडीनं अटक करण्यात यावी अशी मागणी यावेळी महासंघाच्या वतीनं करण्यात आली. दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शासकीय रुग्णालय चौक येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान बनवून नागरिकांसाठी स्वातंत्र्याचे आणि अधिकाराचे दार खुले केले. मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांचा वयाच्या मानाने तोल सुटल्याने आंबेडकर यांना एकेरी भाषेत उल्लेख करीत भीमप्रेमींची मने दुखवत अपमानास्पद भाषा वापरली. या प्रकरणी अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानाच्या अधिकारात निर्माण केलेल्या राजकीय पदोन्नतीचा आणि संविधान अधिकार निवडीचा तात्काळ राजीनामा द्यावा. संबंधित अमित शहा यांच्यावर एकेरी उल्लेख करीत अपमानास्पद वागणूक दिल्याने ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करून ईडीमार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच संबंधित खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून अमित शहा यांना आजन्म कारावासाची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात सनातन भोसले, वनिता कांबळे, विजय घाडगे, रंदवा गायकवाड, सनाउल्ला बावचकर, राजू सनदी, प्रशांत केदार, संतोष भाले, हर्षद घाडगे, महेश देवकुळे, दत्ता जगधनी, अनुराधा जगधनी, बंडू केंगार, सचिन मोरे, सागर कांबळे, शरद शिंदे, अनिल गायकवाड, यश कांबळे, साहिल गायकवाड, अर्जुन मोहिते, महावीर चंदनशिवे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्ष पूर्ण झाले, पण ह्या भारतात अजूनसुद्धा दलित समाजाला तसेच मुस्लिम समाजाला व बहुजन समाजाला अजूनसुद्धा म्हणावं तसं स्वातंत्र्य नाही आहे. हे गेल्या काही दिवसांपासून या भाजप सरकारची सत्ता या महाराष्ट्रात किंवा देशावर आल्यापासून दिसून येत आहे. कालच अमित शहा यांनी ज्या भारताचे शिल्पकार आणि संविधान आमचे राष्ट्रपिता म्हणले तरी काय अडचण नाही, त्या बाबासाहेबांच्या बद्दल आंबेडकर आंबेडकर असे एकेरी शब्द भाषा वापरून त्यांना अपमानास्पद शब्दिक वापरले गेले. त्यामुळे अमित शहा यांनी कालच म्हणले की बाबासाहेबांचं अनेक वेळा नाव घेताय, असं देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटलं असतं. अहो अमित शहा साहेब, तुम्ही खरंच स्वर्गात आहात आणि त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे स्वर्गात आहात. जर स्वर्गात ही जर संविधान नसतं तर तुम्हाला कुणी कुठे कामाला पण ठेवून घेतलं नसतं साहेब. आणि प्रथमतः ही गोष्ट साहेब तुमचा आम्ही या दलित महासंघातर्फे निषेध करतो. तुम्ही भीमप्रेमींची अत्यंत दिशेनं भावना ही केलेले आहेत, दुखावलेले आहेत. तसेच त्यांच्यावर कायदेशीर बाबीनं बाबासाहेबांच्याबद्दल अपशब्द वापरला म्हणून त्यांच्यावर कायदेशीर अट्रॉसिटी पद्धतीनं गुन्हा दाखल व्हावा. तसेच काल परभणी येथे जो काय आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर पोलिसांनी केलेल्या मारहाणीत तो मरण पावला, त्याला मारलं गेलं. त्यांच्यावर त्या जिल्हा पोलीस प्रमुखासह सर्वांच्यावर अट्रॉसिटीसह मृत्यूस कारणीभूत म्हणून गुन्हा नोंद करण्यात यावा.
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही या ठिकाणाला झालेल्या दोन्ही घटनेचा निषेध करण्यासाठी पुतळा घेऊन आलो होतो. पुतळ्यासह आम्ही या ठिकाणाला निदर्शनं करत होतो, पण पोलिसांनी आमचं हे आंदोलन हाणून पाडलेलं आहे. आमचा पुतळा काढून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि कार्यकर्ते घेऊन पळून गेले, पण पोलिसांनी तो काढून घेऊन आमच्याकडनं घेतलेला आहे.